ज्यांची जयंती उत्सव आपण आज या ठिकाणी मनमाडमध्ये संपन्न करत आहोत. त्या आरक्षणाचे जनक, एक लोककल्याणकारी राजा ज्यांची अशी ओळख होती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जडणघडणीमध्ये त्यांचा एक फार मोठा सिंहाचा असा वाटा होता. ज्यांचं मूळ नाव यशवंत आणि दत्तक घेतल्यानंतर त्यांचं नाव शाहू असं ठेवण्यात आलं. असे आरक्षणाचे जनक राजा श्री छत्रपती शाहू महाराज, माता रमाई या सर्वच पुरोगामी विचाराच्या असणाऱ्या महापुरुषांना आणि महामातेंच्या विचारांची एक वज्रमूठ बनून ज्या महामानवानी या देशाची राज्यघटना निर्माण केली, या भारताचे भाग्यविधाते, तुमचे माझे आम्हा सर्वांचे नेते, क्रांती सूर्य, प्रज्ञा सूर्य, विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे दलित पॅन्थर सारख्या फौलादी संघटनेचे संस्थापक पद्मश्री कवी पॅन्थर नामदेवदादा ढसाळ, दलित पॅन्थरचे संस्थापक, युथ रिपब्लिकन सारख्या फौलादी संघटनेचे संस्थापक आणि ज्यांच्या तालमीमध्ये भीमरत्न पॅन्थर मनोजभाई संसारे असंख्य भीमसैनिक तयार झाले, निर्माण झाले, त्या आम्हा सर्वांचे नेते जे महाड या ठिकाणी मनुस्मृतीचे प्रत जाळत असताना ज्यांचा घातपात झाला, ते शहीद नेते पॅन्थर भाई संगारे, दलित पॅन्थरचे संस्थापक विद्रोही साहित्यिक पॅन्थर राजाभाऊ ढाले, मराठवाडा विद्यापीठाच्या असणाऱ्या नामांतर लढ्याचे जनक आणि प्रणेते मनोज भाई ज्यावेळेस औरंगाबादला शिकायला होते मराठवाडा विद्यापीठामध्ये, त्यावेळेस ज्या नेत्याकडून एक प्रेरणा घेऊन कॉलेज लाईफमध्ये मनोजभाई आंबेडकरी चळवळीमध्ये ज्यांनी प्रवेश घेतला, ते पॅन्थर नेते गंगाधर गाडे साहेब आणि या सगळ्याच नेत्यांच्या आणि महापुरुषांच्या असणाऱ्या विचारधारेला आपलं उभं आयुष्य ज्या एका कार्यकर्त्यांनी वाहून दिलं, मुंबई सारख्या एका मोठ्या शहरामध्ये वडाळा येथील एका झोपडीमध्ये जन्मलेला मनोज संसारे नावाचा एक तरुण, ज्याचा कुठल्याच प्रकारे कुठलाही राजकीय बॅकग्राऊंड नव्हता, कोण म्हणतंय देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही अशा घोषणा देत जो एक तरुण या आंबेडकरी चळवळीमध्ये कार्यरत झाला, अनेक आंदोलनं, अनेक मोर्चे ज्या माणसांनी आपल्या कॉलेज लाईफच्या जीवनापासून नंतर कार्यकर्ता म्हणून ज्यांनी अनेक लाठ्याकाठ्या खाल्ल्या आणि 2002 मध्ये मुंबई सारख्या एका मोठ्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये जातीवाद्यांच्या बोकांडी थयथयाट करण्यासाठी अपक्ष निवडून आला आणि युथ रिपब्लिकन सारख्या पोलादी संघटनेचं संघटना प्रमुख पद असो किंवा 2012 मध्ये स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष युथ रिपब्लिकन सारखा एक बाबासाहेबांच्या विचारांवरती चालणारा एक प्युअर आंबेडकरवादी पक्ष असो, या पक्षांचं ज्यांनी संस्थापन केलं त्याचे संस्थापक अध्यक्ष, ते ऍक्च्युली अध्यक्ष नव्हते, माफ करा, पक्षप्रमुख, आणि ज्यांचं नाव फार अभिमानाने आणि स्वाभिमानाने मी माझ्या नावापुढे लावतो असे माझे वडील भीमरत्न पॅन्थर मनोजभाई संसारे. मी इथं उपस्थित आपणा सगळ्यांना आरक्षणाचे जनक राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देतो आणि हात जोडून स्वाभिमानी जय भीम करतो. खरं तर तुम्हाला सगळ्यांना सलाम आहे माझा. थोडा तरी जो रिमझिम रिमझिम पाऊस पडत असताना सुद्धा तुम्ही बसलात म्हणून मी आयोजकांच्या वतीने तुमच्या सगळ्यांचे सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो. खरं तर आयोजकांनी मला आधीच सांगितलंय, स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली आहे. ते म्हटलेत की अनिकेत थोबाड सांभाळून भाषण कर, तू भाषण करून जातो आणि नंतर 6 महिने आम्हाला इथं झेलायला पडतं.
पण संजय भाऊ एक आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता, एक प्रामाणिक कार्यकर्ता, ज्यांनी आपल्या वडिलांना उभी हयात या आंबेडकरी चळवळीमध्ये घालवताना बघितलंय, तो कार्यकर्ता जेव्हा हातामध्ये माईक घेतो तेव्हा आपल्या पोटामधलं जे काही दुखणं आहे ते या समाजापुढे मांडणार. खरं तर या महापुरुषांची जयंती साजरं करणं म्हणजे फक्त नाच गाणे करणं नाही. मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही, कारण का 11 वाजून गेलेत,
हा.
तुम्हालाही भूक लागली आहे, आयोजकांनी पण मटण भाकरी वगैरे आयोजन केलं असेल, केलंय ना, आम्हालाही भूक लागली आहे आणि कायदा सुद्धा आहे 10 वाजेपर्यंतचा.
11 वाजले.
बांधवांनो, महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करणं म्हणजे फक्त गाणे गाणं, धांगड धिंगा करणं, उड्या मारणं, कपडे घालणं, मटण खाणं, फेटे बांधणं नव्हे. हे मी नाही सांगत आहे, माझे वडील मला सांगायचे तेच तुम्हाला मी सांगतोय. या महापुरुषांच्या जयंत्या जेव्हा आपण साजरी करत असतो तेव्हा या देशाचे नागरिक म्हणून, या महाराष्ट्र राज्याचे नागरिक म्हणून आपण आत्मचिंतन केलं पाहिजे. मग आत्मचिंतन कसलं केलं पाहिजे की आपण काल कुठे होतो, आज आपण कुठे आहोत आणि उद्या आपण कुठे जाणार आहोत.
आज कुठे? हो, रेकॉर्डिंग चालू आहे दादा इथे.
याचा अर्थ मी काल मुंबईला होतो, आज मनमाडला, उद्या परत मुंबईला, याचं आत्मचिंतन नाही. या महापुरुषांच्या जन्माच्या अगोदर तुमचं आणि माझं जीवन कसं होतं, यांच्यानंतर तुमचं आणि माझं जीवन कसं आहे, आणि जर आपला एवढा उद्धार जर झाला आहे तर आपल्या येणाऱ्या पिढीचं जीवन कसं असलं पाहिजे, या गोष्टीचं आत्मचिंतन करणं म्हणजे जयंती साजरा करणं असं मी मानतो. मी सगळ्या कलाकारांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो, त्यांचं फार कौतुक करतो. माझे काका सुनीलजी खरे असतील, माझा मोठा भाऊ, माझा आवडता गायक, मी ज्याला नेहमी सांगतो की आनंद शिंदे आणि मिलिंद शिंदे नंतर या समाजाचा आवाज जर कोण मला वाटतो तर तो अश्विन निर्भवने वाटतो. कारण का त्याच्या आवाजामध्ये एक चळवळीची एक धुरा, एक आंदोलन असं वाटतं की तो उभं करतोय. एवढं प्रखर आणि एवढं प्रभावी त्याचं गायन आहे.
खरं तर बाबासाहेबांनी सुद्धा या कलावंतांच्या पाठीवरती थाप दिली की आमच्यासारख्या नेत्यांची 10 भाषणं आणि या कलाकारांचं एक गाणं. म्हणून मी या सर्व कलाकारांचं या ठिकाणी कौतुक करतो. आनंद काका सुद्धा आहेत, मी लहानपणापासून तुम्हाला ओळखतो. खरं तर या मनमाडचं आणि माझं नातं भरपूर लोकांना माहीत आहे, ज्यांना माहीत नाही असं मी सांगतो की मी 2 वर्ष या मनमाड शहरामध्ये शिकायला होतो. गुरु गोविंद सिंग इंटरनॅशनल स्कूलमध्ये मी शिकायला होतो. माझे मामा मला तयार करायचे, निलेश भाऊ मला सोडायला यायला घ्यायला यायचा. मग आपला भंडार असेल, आनंद विलासचा ज्यूस असेल, आपला भेळ भत्ता असेल, आपल्या ऑफिसच्या समोर बाळासाहेब जगताप यांच्या गाडीवरचा पाववडा असेल किंवा विसावा हॉटेलचं मटण भाकर असेल, या मनमाडच्या प्रत्येक गोष्टीशी माझं हे फार जवळचं नातं राहिलं. आणि मनमाडला जातो याचा अर्थ मी फक्त राजकारण करायला किंवा भाषण करायला असं येत नाही. तर मला कोण वरती कुठे चालणार आहे, मी मामाच्या गावाला चाललो. आणि आता तर अजून सोपं झालंय येणं, ठाण्यावरूनच आपला समृद्धी महामार्ग चढतो आणि फार सोयीस्कर डायरेक्ट घोटीलाच बाहेर पडतो तो. आणि ओझर मार्गे तर अजून एक फार सुखकर आणि चांगला रस्ता आता मनमाडला येण्यासाठी आहे. फक्त मनमाडचे रस्ते थोडे खराब आहेत साहेब, आतमधले. दोनदा गाडी धुतली आल्यापासून काल, ती खराबच होती. पण आता कार्यसम्राट आमचे अण्णा आमदार झालेत, लवकरात लवकर या मनमाडचं नंदनवन होईल मी अशी अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो. कारण का बदल हवा असतो, बदल तेच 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 तेच, भुजबळ भुजबळ वैतागले होते लोक. पण बदल पाहिजे आणि बदल हा परिवर्तनाचा बदल पाहिजे. आता पाणी पण येणार आहे 1 महिन्यात, पाईपलाईन खेचलेली आहे 86 किलोमीटर. आणि पाणी आणि रस्ते जर मनमाडचे चांगले झाले तर मनमाडमध्ये एक MIDC सुद्धा उभी राहील लवकर, अशी सुद्धा मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. खरं तर बांधवांनो, मी एक तुमच्याशी गप्पा मारतोय, मी भाषण करत नाही, पण या जयंतीच्या निमित्ताने एक विनंती तुम्हाला करतो की आता तरी तुम्हाला जागं व्हावं लागेल, झोपायचं सोंग तुम्हाला सोडावं लागेल. आपण जर बघत असाल तर काही महिन्यांपूर्वी औरंगाबाद शहराचं नाव हे बदलून छत्रपती संभाजीनगर करण्यात आलं. आम्हाला फार आनंद झाला. आणि मग छत्रपती संभाजीनगर हे नाव झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या औरंगजेबची कबर आहे, ती कबर तिथून हटवली पाहिजे म्हणून एक मोठं राजकारण या महाराष्ट्रामध्ये सुरू झालं. पण आमचे एवढे नेते केंद्रामध्ये असताना देखील या ओझर विमानतळाचं नाव कर्मवीर दादासाहेब गायकवाडांच्या नावाने ठेवलं पाहिजे असा एकही उच्चार आमच्या कुठल्याही तथाकथित आंबेडकरी चळवळीच्या नेत्यांनी त्या ठिकाणी केला नाही. मनोज भाई आजारी असताना देखील ज्या नाशिकचं नाव पद्मश्री कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या कर्तृत्वावरती मोठं आहे. जर तुम्ही तो नाशिकचा टोल नाका जर तुम्ही क्रॉस कराल तर तिथं फलकं मी वाचली काल, महाकवी कुसुमाग्रजांच्या नगरीकडे. मी नाही मानत, मी नाही मानत, तिथं मोठा फलक लावा, कर्मवीर दादासाहेब गायकवाड आणि आंबेडकरी चळवळीच्या बाल किल्ल्याकडे जाणारा रस्ता आहे. ही नाशिकची भूमी ही क्रांतीभूमी आहे. काळाराम मंदिराचं आंदोलन याच नाशिकमध्ये झालं. याच नाशिकमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उजवे हात भाऊराव, बाबासाहेब त्यांना भाऊराव म्हणायचे, म्हणायचे की जेव्हा जेव्हा माझं आत्मचरित्र तुम्ही लिहाल त्याच्यामध्ये कर्मवीर दादासाहेब गायकवाडांचा जर उल्लेख नसेल तर माझ्या आत्मचरित्राला कुठलंही त्या ठिकाणी स्थान नाही. हा तो नाशिक जिल्हा. मनमाड भूमी तर बाबासाहेबांच्या असणाऱ्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. मला अजूनही आठवतं जेव्हा मी या ठिकाणी शिकायला होतो तेव्हा आनंद मिलिंद शिंदेचं जेव्हा सामने या ठिकाणी व्हायचे आंबेडकर मैदानामध्ये तुडुंब हे आंबेडकर मैदान भरलेलं असायचं. पार सकाळची पंचवटी राजा राणी योस्तर ते गाणे चालू असायचे. तर आंबेडकरी चळवळीचा काळ या नाशिक जिल्ह्याने बघितलेला आहे. पण आता आंबेडकरी पक्ष या नाशिक जिल्ह्याला फक्त नावापुरता उरलेले, फक्त नावापुरता उरलेले आणि औपचारिकता करण्यासाठी उरलेले असं मी मानतो. खरं तर आज आपल्याला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली तुषार.
पण आज देखील त्या बौद्ध गयामध्ये महाबोधी महाविहाराचं आंदोलन आम्हाला या देशामध्ये करावं लागतं. ही फार लाजीरवाणी गोष्ट. आठवले साहेबांनी संसदेमध्ये त्या ठिकाणी आवाज उचललाय, पण आवाज उचलून चालणार नाही. मनोज भाई नेहमी सांगायचे, जी गोष्ट मागून मिळत नाही ती छिनण्याची ताकद तुम्हाला तुमच्या मनगटामध्ये निर्माण करावी लागेल आणि तर आणि तरच या देशामध्ये तुम्ही स्वाभिमानाने आणि ताटमानाने जगू शकता. आज आमचं बुद्धविहार त्यांच्या ताब्यात, आम्हाला छिनावं लागतंय. कदाचित मनोज भाईंचं ते आंदोलन मला आता आठवलं, माझ्या डोळ्यासमोर आलं शिर्डीचं. मला वाटतं शिर्डीचं साईबाबाचं मंदिर इतिहासात कधीच बंद झालं नाही. ते बंद करण्याची धमक फक्त भीमरत्न पॅंथर मनोजभाई संसारेंमध्ये होती. मी धर्मावर टीका करत नाहीये, मी एखाद्याच्या धर्मावरती एखाद्याच्या आस्थेवरती टीका करत नाहीये, पण जर आम्हाला तुम्ही या देशामध्ये आमचा हक्क, आमच्या अधिकारापासून जर तुम्ही वंचित ठेवणार असाल तर आंदोलनाचं हत्यार आम्हाला उपसावं लागेल. हा अधिकार सुद्धा या भारताचं संविधान आम्हाला या ठिकाणी देतं. खरं तर मी फार मुद्दे, मी 2 दिवसापासून मुद्दे विचार करतोय, काय बोलायचं काय बोलायचं. माईकवरती उभा राहण्याच्या पहिले फार हातापायाला घाम सुटतो, मग माईकमध्ये आल्यानंतर मग कसं तरी आपलं तोडकं मोडकं भाषण आम्ही करत असतो, पण एक प्री प्रिपरेशन लागतं की नेमकं बोलायचं काय. फक्त बाबासाहेबांची तारीफ करायची का, फक्त शाहू महाराज सांगायचा का, फक्त मनोज भाईंनी असं केलं तसं केलं ह्याव केलं त्याव केलं हे सांगायचं का? तर आपल्या भाषणामधून तरुण कार्यकर्त्यांना सुद्धा प्रेरणा मिळाली पाहिजे, कारण का ही येणारी आंबेडकरी चळवळ आता तरुणांच्या खांद्यांवरती आहे. आणि तुम्हाला बांधवांनो थोडंसं विचार करावा लागेल, आत्मचिंतन करावं लागेल की आपण या आंबेडकरी चळवळीला कुठल्या दिशेने नेत आहोत आणि कशा दिशेने नेत आहोत. आज आम्ही मुंबईमध्ये काम करतो, आम्हाला त्या ठिकाणी फार लोक त्रास देतात. लोकांना वाटलं होतं की आज मनोज भाई संसारे गेले, यांचा पक्ष संपला, कोणी येईल टिकली मारून जाईल. पण ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केला, आमच्या वडाळ्याच्या एक वाघीण या ठिकाणी बसल्या जयश्रीताई जाधव, मला सकाळी त्यांचा फोन आला, बोलले तू मनमाडमध्ये आहेस का? मी बोललो मनमाडमध्ये मी पण आहे, मी सभेला येणार आहे. त्यांना माहिती आहे ते वडाळ्यामध्ये राहतात. आज कुठलंही काम आपण जनतेचं करायला गेलो तर आमदाराची माणसं फोन करतात, धमक्या देतात, इथून तिथून काहीतरी आम्हाला प्रेशर आणायचं काम करतात. असं कर अनिकेत, तसं कर अनिकेत, हे नको बोलू अनिकेत, हे बोल अनिकेत. अरे अनिकेत ते तुमच्या बापाचा नोकर आहे का?
अनिकेत नौकर आहे तर फक्त आणि फक्त आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांचा नौकर आहे, बाकी कुठल्या आमदार खासदाराचा नौकर अनिकेत मनोज संसारे.
एकच नंबर.
आम्ही संघर्ष करतोय, आजही करतोय, कदाचित माझी येणारी पिढी पण संघर्ष करत राहील, पण आमचा विचार आम्ही कुठल्याच दावणीला बांधणार नाही याची ग्वाही आज या सभेच्या ठिकाणी मी तुम्हा सगळ्यांना देतोय. बांधवांनो, मी आशा करतो की येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुका सुद्धा लवकरच जाहीर होणार. आमच्या मुंबईमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील. आपले सुद्धा नगरसेवक, ग्रामपंचायतीचे सरपंच निवडून गेले पाहिजे. महेंद्र भाऊ, तुमच्याकडून तर लय अपेक्षा आहेत मला. आपण निवडून गेलो पाहिजे. आपला जन्म फक्त निवडून देण्यासाठी झालेला नाहीये, तर निवडून येण्यासाठी झालेला आहे. आणि त्यासाठी एक पक्का कार्यक्रम, फिक्स प्रोग्राम आपल्याला एक पक्ष म्हणून आणि बाबासाहेबांचे भीमसैनिक म्हणून आपल्याला त्या ठिकाणी आखावं लागेल. आपल्याला या ठिकाणी धीवर साहेब, खरं तर त्यांचं एवढं वय, मी भाईंसोबत असताना त्यांना बघायचो, थंडी गारठ्यामध्ये कितीही पाऊस वारा ऊन, पण भाईंच्या गाडीमध्ये जर कोण माणूस सापडेल तर ते तीन लोक सापडायचेच. एक धीवर साहेब असायचे, एक वाघमारे साहेब असायचे आणि एक म्हस्के साहेब असायचे. या ज्येष्ठ लोकांचा पाठिंबा आपल्याला आहे, तरुण लोकांची साथ आपल्या पाठीशी आहे आणि थेंबे थेंबे तळे साचे या संतांच्या युक्तीप्रमाणे आपल्याला आपल्या पक्षाची वाटचाल ही पुढे न्यावा लागेल. आपल्याला आपल्या लोकांकडूनच धोका, एक लक्षात घ्या. या आंबेडकरी चळवळीचं वाटोळं साहेब शिवसेनेने बीजेपी वाल्यांनी नाही केलं, आम्हीच केलंय. आमचं वाटोळं आम्हीच केलं. सच सबको पता है, सच सबको पता है, सब आंख मूंद रहे हैं, चोर घर पे बैठा है, हम बाहर ढूंढ रहे हैं. ही परिस्थिती आहे आमची, खरं सांगतो तुम्हाला. म्हणून मी विनंती करतो की या जयंतीच्या प्रित्यर्थ मला खूप मोठं भाषण करायचं होतं, पण आपली वेळ जास्त झालेली आहे, पाऊस सुद्धा आहे आणि पोलीस आल्याच्या अगोदर आपण आपली सभा ही या ठिकाणी निपटून घेतली पाहिजे. म्हणून मला या ठिकाणी आपण जो मान सन्मान दिला, मला बोलण्यासाठी आपण इतका वेळ दिला, मी म्हणून आयोजकांचे फार या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर साहेबांना भीमरत्न पुरस्कार नुकताच चेंबूरमध्ये मुंबईमध्ये जाहीर झाला, त्याबद्दल मी सुद्धा त्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. जरा तुम्ही सुद्धा जरा टाळ्या वाजवून त्यांचं त्या ठिकाणी कौतुक आणि अभिनंदन केलं पाहिजे. ते आजच्या सभेचे आमचे अध्यक्ष आहेत. ते माझ्यानंतर या असणाऱ्या सभेला योग्य ते मार्गदर्शन आणि या पक्षाला मार्गदर्शन करतीलच. आणि मी एकच आशा तुमच्या सगळ्यांकडून ठेवतो की हा बाबासाहेबांचा समतेचा रथ हा आपण असाच पुढे नेऊया आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा एक स्वाभिमानी, एक रिपब्लिकन, एक मजबूत पक्ष या राज्यामध्ये, या देशामध्ये आपण उभं करूया आणि या महापुरुषांना तेच खरं अभिवादन ठरेल. अन्यथा असे कितीही कार्यक्रम आपण केले त्याला काहीही अर्थ उरणार नाही. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.